मराठा समाजासाठी आपण रस्त्यावरती उतरतात जीवाची काळजी न करता आहोर उपास पण आज आम्हाला अभिमान ह्याचा आज रस्त्यावर त्यांना न्याय दिला सांगतो हासा जो प्रकारे आपण जर रस्त्यावरती उतरले नसते तर त्याने शिकवून दाखल

खरा प्रसंग झाल्यानंतर आंदोलन करावं लागतं दादा आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतो लोकांना रस्त्यावर उतरावं लागतं हे पहिलं आंदोलन असं म्हणतो की त्याच्यामध्ये राजकारण नाही दादा रा। फक्त म्हणजे मी तर विरोधी पक्षांना आमदार आहे पण प्रकाश दादा असतील असतील किंवा भाजपचे अनेक आमदार असतील या विषयामध्ये सभागृहामध्ये पहिल्यांदाच बोलताना दिसले जात वारंवार आपण सर्वांची भाषक मी काय ऐकत होतो जीवनाची तुमचं ऐकलं जी बघा कळमळ आहे मी जे आधी ते सांगितलं की एखादी घट्टा खुपच आणलं चांगला लागतो मुंडे कुटल्यावरती दोन दोन वर्ष झाले तरी मुले दास होत नाही तपास होत नाही आणि एकीकडे लगेचच पूर्व खोटा कुणाला आणत होतो मसाजच्या प्रकारांमध्ये जातात मी संतोष अन्ना देशमुख यांच्या कुटुंबासोबत रामकृष्ण बांधराचा एक विषय मांडला होता आपण सर्वांनी त्याला साथ दिली आणि त्या कुटुंबावरती दोन खोटे तीनशे साथ झाले होते आई वडिला पण आपण सर्वांनी आंदोलन केलं म्हणून आज त्यांना सुद्धा ही दिली भेटली आणि आज फक्त एवढ्याच प्रकरण आम्ही सुद्धा त्यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी सुप्रिया रोहिताला आम्ही गेलो त्याला बोलता ते बोलताना एक गोष्ट तिथं असं बोलल्या आणि ते मनाला खूप जेव्हा न्याय भेटत नव्हता त्यांनी मनातून सांगितलं की माझ्या मुलांनी शपथ खाल्ली इच्छितेवरती की जोपर्यंत मी मोठा झाल्यानंतर जोपर्यंत माझ्या वडिलांच्या मारेकरांना मारणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही मुख्य गोष्ट अशी येणार हे एक परळी बायकर आहे सुंदर राजकारण म्हणजे संदीप तुमुळे बसून किशोर फडपडचं आणि झाल्यानंतर होतात गुन्हेगारा सुटतात आणि एखादा गुन्हा झाला पण तर सर त्याला आंदोलन करण्यासाठी आपल्याला रस्त्यावर लागतं मग दादा निश्चितपणे आज विश्वास आहे की आपण या सरकारला बोलल्यानंतर खऱ्या अडथानी जर बघितलं मागे येऊन बोलतो की हे जे प्रशासन झाले ज्या काही बदली वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जे आहेत ते त्यांच्याबद्दल तत्परती तर काम करतात पण जे वाल्मीकरणाच्या माध्यमातून जे अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणले दादा ते अजून तशाच्या तसेच जर बिंदू नामाली विषय प्रकाश दादा आम्ही आणि सांगणारी अजितदादा बैठक ह्या संदर्भात केली गेली बिंदू नावाने तर विषय जर केला आला ना तर ही खालची जी आव्हान सरकारकडे जातात हे पूर्णपणे जी खरी परिस्थिती जेव्हा लोक आंदोलनासाठी उतरतात आपण जर काही फुटपत आला मग ते खरा अर्थाने खरा आवाज तिथं वरती जातो आणि भविष्यामध्ये जातात या कुटुंबाला आज खऱ्या अर्थाने आपण रस्त्यावर उतरल्यापासून आणि आपण सर्व सर्वजण आम्हाला विश्वास आहे की या कुटुंबाला नक्कीच न्याय भेटेल आणि दादा अजून एक गोष्ट मला या कार्यक्रमाच्या सांगितली की खोटे गुन्हे जे दाखल होतात जे मी मामा बोललो तर रामकृष्ण दादा या सर्व विषयावरती जे परळी पॅटर्न विषय म्हटलं ते प्रत्येक मतदारसंघामध्ये उठेल माझे एक निकटवर्ती वरती म्हणजे विजय पवार सर वरती गुन्हा दाखल झाला त्याला सगळ्यात आली आमदार म्हणून मी विधानसभेच्या बाहेर तिथं सांगितले ह्याच्यावरती एस आय टी दाखवत खरंच तिथं आहे तर पूर्णपणे तपास करा दादा एस पीला मी रोज बोलत होतो आणि या विषयामध्ये बोलत असताना की जर निघाला खरं तर तुमच्या पद्धतीने तिथं कारवाई करा दादा माझी विनंती आपला खूप मोठा आवाज आहे आपण एकदा आवाज केल्यानंतर महाराष्ट्र या विषयामध्ये सुद्धा पवार सरच्या कोचिंग क्लासेस आणि स्कूल मध्ये चारशे कॅमेरे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग राहा जे काही स्टेटमेंट त्याच्यामध्ये का असं सांगितलं की पंधरा दिवसानंतर ते डिलीट होत पण फॉरेन्सिक लॅब भारतात दोन आहे आणि त्या फॉरेन्सिक लॅब मध्ये जेव्हापासून आपण कॅमेरा लावतो तेव्हापासून चार वर्षाचा रेकॉर्ड त्याच्यामध्ये लिहतो दादा जर ह्याच्यामध्ये आमच्यावरती जे आरोप केले आम्ही जर दोषी असलो तर आम्हाला सुद्धा तुम्ही आठ तासा पण हे जे खोटे गुन्हे होतात आणि जे खरे खोटे गुन्हे होतात त्याच्यावरती आपण सर्वजण जर या कुटुंबासोबत एवढंच या ठिकाणी सांगतो मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांची मी आभार मानतो धन्यवाद भाई साहेब धन्यवाद यानंतर माननीय आमदार